मिरजेत मराठी शाळा क्रमांक 4 येथे विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेचा स्तुत्य उपक्रम. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथील शाळा क्रमांक 4च्या विद्यार्थ्यांना परमशेट्टी चॅरिटेबल ट्रस्ट आणि न्यू इंग्लिश स्कूल माजी विद्यार्थी संघटनेच्या वतीनं स्कूल बॅग, बूट, सॉक्स, वह्या, कंपास आदी शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. आणि यावेळी प्रमुख पाहुण्या शाळेच्या दत्तक पालक उपायुक्त स्मृती पाटील उपस्थित होत्या. तसेच डॉक्टर विनोद परमशेट्टी, डॉक्टर संजय व्हावळ, मिलिंद अग्रवाल, पोपट चव्हाण, अंकुश कोळेकर, प्रकाश भंडारे, संजय कानडे, मंदार वसगडेकर, रमेश पाटील, विशाल लिपाणे पाटील आणि शाळेतील शिक्षिका, शिक्षक आणि पालक उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत हेड मॅडम अश्विनी चिकुर्डे यांनी केले, तर आभार प्रशासन अधिकारी रंगराव आठवले यांनी मानले.
नमस्ते. आज शाळा नंबर 4 मिरज परम शेट्टी चॅरिटेबल ट्रस्टमार्फत शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, बूट, सॉक्स तसेच पुस्तकं, वह्या वाटप करण्यात आले. अशाच प्रकारे चॅरिटेबल ट्रस्टने गोरगरीब तसेच तळागाळातील मुलांना चांगल्या प्रकारे असे शैक्षणिक साहित्य वगैरे वाटप करून सहकार्य केलेलं आहे आणि अशाच पद्धतीने इतरही शाळेत त्यांनी करावे असे मी प्रशासनाच्या वतीने त्यांना विनंती करतोय. आणि या शाळेच्या ज्यांनी दत्तक पालक स्मृती पाटील मॅडम यांनीही चांगल्या प्रकारे सहकार्य करून शाळा ही चांगले याला उदयास आणलेले आहे. तरी त्यांचेही मी प्रशासनाच्या वतीने आभार मानतो आणि परम शेट्टी चॅरिटेबल ट्रस्टचे सर्व मेंबर त्यांचे सर्वांचे आभार मानतो.
Bureau report, SBN Marathi, Miraj.